जय हिंद भावांनो. भावांनो बघा, S S C G डीचा एक्झाम तो आता पूर्णपणे समाप्त होण्यात आलेला आहे. दोन ते तीन दिवस फक्त आता आपला एक्झाम राहिलेला आहे. त्यानंतर जो आहे आपली आन्सर कीचा वेट आपण करणार आहे. तरी आज आपण बघा, एक्झाम जो आहे एकोणीस तारखेचा, मी एकोणीस तारखेचा एक्झामचं जे आहे तुम्हाला हार्ड येत आहे का पेपर आणि Call Recording ज्या मुलाशी मी बोललेलो आहे त्याची मी Call Recording तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये खूप जण कमेंट केलते की असं एवढा कटऑफ जाणार नाही, यू पी बिहार असं तसं लय बक्कल तुम्ही कमेंट केला. तर त्याच्याद्वारे तुम्ही बघू शकता की कट ऑफ तो काय सांगत आहे. ठीक आहे, तो स्वतः पेपर दिलेला आहे. पेपर देऊन आल्यानंतर मी त्याला त्या दिवशीच फोन लावला होता, पर व्हिडिओ काही कारणामुळे बनवलं होणार नाही. आज व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही त्याच्या तोंडाद्वारे तुम्ही ऐका. या ठिकाणी मी तुम्हाला पूर्ण Call Recording पण सांगेन. आणि आपली जे महाराष्ट्राची जी कट ऑफ आहे ते शंभर टक्के लिहून घ्या आपल्याकडनं भावांनो, मागच्या इयरपेक्षा कट ऑफ वाढणार आहे. तो दोन मार्क वाढेल, पाच मार्क वाढेल, कट ऑफ तर शंभर टक्के वाढणार आहे. आणि पेपर कसा येतो आहे, Level कशी येत आहे एक्झामची. आणि जी के जी एस म्हणलं most important G K G S हा सर्वांना हार्ड चालला आहे भावांनो. जी के जी एसमुळं पेपर हार्ड येत आहे सर्वांना. ठीक आहे, त्या ज्या शिफ्टला बी तो जी के जी एस तो इझी टू मॉडरेट होता. एकोणीस तारखेची सेकंड शिफ्टचा या ठिकाणी ॲनालिसिस आपण पूर्ण पद्धतीने त्याच्या तोंडाद्वारे मी तुम्हाला ऐकवणार आहे. तरी भावांनो मग चला भावांनो, मग त्याच्याकडे आपण तुम्हाला मी दाखवतो की तो भाऊ काय म्हणला, पेपर कसा गेला त्याला. हॅलो
तुझा केव्हा झाला?
हॅलो
तुझा केव्हा झाला?
भावा, कधी झाला म्हणला पेपर?
एकोणावीस तारखेला.
मग कसा गेला पेपर?
छान गेलाय.
छान म्हणजे किती अटेम्प्ट केले?
मी चौऱ्याहत्तर अटेम्प्ट केले.
आणि रिजनिंग मध्ये किती अटेम्प्ट केले?
रिजनिंग मध्ये मला सतरा झाले.
सतराच का?
हो.
ते करेक्ट आहेत का असंच म्हणजे त्या एक दोन मध्ये तुक्के वक्के असं काय?
तीन. नाही नाही नाही, तुक्के वेगळे नाही.
मॅथ मध्ये किती अटेम्प्ट?
सोळा.
सोळा का?
हो.
आणि जी के मध्ये?
जी के मध्ये जास्त नाही येणार मला, मी तुक्के मारले काही सात आठ पर्यंत आले पाहिजे. हो.
आणि हिंदी?
हिंदी पूर्ण अटेम्प्ट केली.
बरं, हिंदी कशी होती एकोणीस तारखेला? कुठली सेकंड शिफ्ट होती ना तुझी?
हो, सेकंड होती, सोपी होती हिंदी.
अं, म्हणजे एकदम इझी?
इझी होती एकदम.
आणि व्याकरण वगैरे काय होतं का?
आज नॉर्मल. नाही नाही, व्याकरण वगैरे काहीच नाही, फक्त एक विचारलं होतं कारकचं.
कारकचं का?
हो.
बर.
आणि एक संज्ञा विचारलं होती बस.
तत्सम तद्भव?
अ?
तत्सम तद्भव.
नाही नाही, काहीच नाही.
म्हणजे सं संज्ञा हा विचारत आहे का?
अ?
संज्ञा विचारत आहे का म्हणलं?
अ, संज्ञाचा एक प्रश्न आला होता मला.
हा, कुठली संज्ञा म्हणजे भाववाचक का?
नाही, संज्ञा संज्ञा अशुद्धी.
संज्ञा शब्द अशुद्धी.
अशुद्धी होती का? बरं. आणि जी के कसा आहे, Level काय हार्ड आहे का?
जी के आम्हाला थोडं सोपंच होतं वाटतं जी के.
जी के कुठे सेकंड शिफ्ट होती ना तुझ्या एकोणीसची?
हा हो, ती काय दोन हजार अकराची जनगणना विचारली होती, महिला साक्षरता दर कुठे कम आहे.
हा.
अजून पंचवार्षिक योजना विचारली होती बारावी.
बर बर बर. मग काय वाटतं तुझ्या अंदाजे मागच्या मागच्या भरतीपेक्षा या भरतीमध्ये किती वाढेल Cut Off?
काही नाही, फक्त हे बघ, मॅथमध्ये दोन तीन क्वेश्चन मॉडरेट आले थोडे कॅल्क्युलेटिव्ह, बाकी काहीच नाही.
हा हा हा. आणि पेपर कसा आहे मागच्या इयरपेक्षा या इयरमध्ये?
मागच्या इयर सारखाच आहे, फक्त मॅथमध्ये थोडे टिपिकल प्रश्न आहे थोडे दोन तीन कॅल्क्युलेटिव्ह.
हा हा हा. आणि बर बर. अजून तुला काय वाटतं, Cut Off वाढेल का कमी होईल मागच्या?
मला तर वाटतंय कमीच जाईल, थोडी थोडीफार कमी जाईल, जा जास्त पण कमी नाही होणार. एकशे वीसपर्यंत O B C B S F.
एकशे वीस पर्यंत.
हो.
आणि ओपन म्हणला तर?
ओपन म्हटलं तर एकशे पंचवीसपर्यंत.
एकशे पंचवीस प्लस असणार सेफ.
हो.
बर बर बर. धन्यवाद भाऊ. तुझं नाव काय?
वैभव पाटील.
वैभव पाटील. ठीक आहे ठीक आहे.
चालेल, बस बस.
भावांनो, तुम्ही आत्ता ऐकलं असेल त्या प्र प्रमाणात तो म्हणत आहे की प्रिव्हियस इयरपेक्षा थोडंसं पेपर जो आहे टफ आहे. तरी मग तो म्हणत आहे की ओ बी सी जो आहे लगभग एकशे वीस आसपास असं राहील आणि ओपन एकशे पंचवीस प्लस, म्हणजे सेफ राहण्यासाठी. तरी मी मागच्या व्हिडिओमध्ये बी भावांनो तुम्हाला ओपनचा सांगितला होता, एकशे तीस प्लस जो आहे तो सेफ राहणार आहे. म्हणजे त्याने कशाचाही टेन्शन घेऊ नये. मेडिकल फिट नंतर कट ऑफ एकशे पंचवीस पण जाऊ शकते, एकशे वीस प्लस बी जाऊ शकते. एकशे वीसच्या खाली जे काही असं म्हणत आहेत की एकशे वीसच्या खाली नाही जाणार, मला एकशे दहा पडले पडतील, एकशे अकराच पडतील, मी कम अटेम्प्ट केले, पंचावन्न छप्पन असं अटेम्प्ट केलं आहे, तरी बाबा ते आता आपली चूक आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. आणि हा कटऑफ जो आहे शंभर टक्के कोणतीही कास्ट असो, थोडी एस टी का एस सी सोडली तर शंभर टक्के कटऑफ हा वाढणार आहे. ठीक आहे. ओ ई डब्ल्यू एस ओपन आणि ओ बी सी हे तर एकशे वीस प्लस राहणार, म्हणजे शंभर टक्के राहणारच आहे. तर आता एकशे वीसच्या पुढं किती एकशे पंचवीस प्लस जातील आणि काय एकशे वीस प्लस जातील, यातच कटऑफ राहणार आहे. आणि जो विद्यार्थ्याला एकशे तीस मार्क नॉर्मलायझेशन होऊन पडले तर त्या विद्यार्थ्याला काही टेन्शन घेण्याची गरज नाही, शंभर टक्के या ठिकाणी होईल. जसं मागच्या भरतीमध्ये भावांनो एकशे पंचवीस प्लसवाला कुठल्याही कॅटेगरीचा असू द्या कसा सेफ होता, त्याला बी एस एफ का होईना भेटली होती का नाही एकशे पंचवीस प्लसवाला. तर त्या पद्धतीनं भावांनो याबारी एकशे तीस प्लसवाला कुठल्याही कॅटेगरीचा असू द्या, नो टेन्शन, त्याला शंभर टक्के पोस्ट काही ना काही भेटणार. ठीक आहे, जय हिंद.